सोशल मीडिया मार्केटिंग तुमच्या व्यवसाय वाढीसाठी सुवर्ण संधी. आजच आपल्या व्यवसायाची जाहिरात आपल्या webseries मधून तसेच youtube, Instagram, Facebook पेजच्या माध्यमातून करा आणि तुमचा व्यवसाय लाखो लोकांपर्यंत पोहोचवा. अधिक माहितीसाठी संपर्क 8268558555.
अय सपने, काय सरपंचकीचा पगार तुला कमी पडतो काय? लयच काम करायला लागल्यास.
म्हणजे तुला काय म्हणायचंय? मी वाडीचा पैसा खाते हवय?
<laughs> कोणी बघितलंय?
अय sonya, ग्रामपंचायतीत अण्णासाहेब असताना कधी बी यायचं आणि त्यासनी विचारायचं, हिकडचा रुपया तिकडं केला असेल तर.
अगं तेवढा विश्वास आहे की सपने तुझ्यावर. ती नव, ती तुमचं गटोळ कुठे गेलं?
काय?
मॉमी.
हाय घरी. तिनं तर बाबा नुसता वैताग आणलाय.
म्हणजे काय केलं?
अरे तिला सकाळी मी एक काम सांगितलं तर तेव्हापासून सारखी मला मुंबईला जायचंय, मला माझ्या घरी जायचंय. आता ती काय आमासनी जड झाल्या वय?
अगं मग जाऊ दे की, तेवढ्याच वाडीतलं राशन कमी नाही वे.
अरे कधीतरी सिरियसली घेत जा की.
घेतला खटक्यावर तुझा मॅटर मिटवून टाकतो. चल तू.
चल.
चल.
आमचं आहे, आमचं आहे.
हाय. आमचा हाय.
मला सांग, वाडी कुणाची?
यो रोड कुठं चाललाय?
ते नाही, पण हे आमचं आहे.
या आमचा हाय.
आमचं आहे.
यो रोड कुठं चाललाय?
कुठं? तुझ्या गावाला.
मग इथनं गुरा कोणाची जात्यात?
आमची.
आमची.
नाही नाही, हे आमचं आहे.
या आमचा हाय.
धना.
रमेश.
धना.
रम्या.
हे आमचं आहे.
आमचा हाय.
आमचं आहे.
आमचा हाय.
अरे आमचं आहे ते.
रम्या.
हा, हे बघ धना, तुला सांगतोय, हे आमचं आहे, आमचं.
वैर तुम्हाला काय कामधंदा नाहीत वय? त्या आमच्या उकाड्याला राखेन बसलाय. जावा की कामधंदा बघा.
धना लेका, तुझ्या नादात लेका यो उकिरडा तिचा झाला. चल आता चल. आमचं आहे, तुमचं आहे करीत बसलायस लेका. लेका धनादा, जाशील तिथं लेका तू पनवती आहेस लेका.
ए, कशाला एवढा आराडताय बेराडताय रे? अख्ख्या शिवारात आवाज घुमतोय तुमचा.
sonya, मला सांग, ही वाडी कुणाची आहे?
आपली.
मग इथलं उकिरडं कुणाचं?
बट ऑब्विसली आपलं.
अरे मग हेच कधी बसलं? या धनादादाला मी समजवण्याचा प्रयत्न करतोय, पण याच्या डोक्यात घुसलतावा.
सपने,
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
sonya, हे काय होतं?
अरे नाळव्या जाऊन जीव द्या तुम्हाला, तुमचं उकरंड कुठलं ती माहित नाही. अरे 30-35 जनावरांचा टेंबा मिरवतो, नॉनसेन्स ब्लडी बदलीत पाय तुडवीन कचा कचा. तुला तुझं उकरंड कुठलं आहे ते माहित नाही का? आणि तुझं काय रे पैलवान?
अरे sonya, कवा तर नाही हेच या धनादादाला समजवतोय मी. धनादा, आता तू अंगाचा व्यायाम कमी कर, बुद्धीचा जरा चालू कर. बर ते जाऊ दे, तुम्ही दोघं कुठं बोंबलत हिंडताय?
ए बाबा, आम्ही हिंडत नाही. ती सपनीची मामी रुसून निघाल्या मुंबईला. तुम्हाला काय कामधंदा आहे का?
नाही.
नाही.
मला माहित आहे. चला मग मॅटर मिटवायचे.
हा हा हा. पप्या, अरे तू टावेल दिकी मारदा.
रांडाळे का चालू नका, चला पटपट.
विषय काय?
मामी मामी, आपडी थापडी गुळाची पापडी देऊ काय तापडी, म्हणजे छान करताय हो.
sonya! गुळाची पापडी बया.
ए इथं आहे गट्टूळ.
आ?
मामी इथं थांबली ती.
यास्ती कशाला आणलंय?
मामी अहो कशाला जाताय मुंबईला? मामाला आधीच तिथं खंडीभर खर्च आहे, तुम्ही गेल्यावर आणखीन खर्चात वाढ होणार, त्यात आणखीन ह्या पोत्याऱ्याचा खर्च,
हा
म्हणजे ह्यांच्या मेकअपचा खर्च.
बया, मी एवढी छान वाटते. अगं बया, बया.
खा खा खा, केसातल्या वाद आडत अडकस तोपर्यंत खा. काय मामी,
आपल्या घरी राहिलेलं बरं, परक्याला कशाला आपलं वज.
मामे, अगं तू आम्हाला वज झाल्यास असं आम्ही कधी म्हणलो? अगं कामाचा लोड होत होता म्हणून तुला दोन कामं सांगितली. नाही बाय तुला काय परत कामं सांगायची, पण ते परक बिरक असलं काय बाय बोलू नको.
आणि मामी, अहो पाहुण्याचं घर बी आपलं घर समजून दोन कामं केली पाहिजेत. पोटा पाण्यासाठी आपण बी आपल्या घरी कामं करीत नाही वे.
होय.
मामी, तुम्ही एक काम करा, तुम्ही रानातली कामं शिका, म्हणजे तुमचं रानात बी मन लागेल आणि तुमचं आणि तुमच्या सासूचं बी जमल.
होय पैलवान, बरोबर बोलताय. हो सपना, मला सगळी रानातली कामं शिकवा. मी पण माझ्या सासूला धावते की मी किती खमकी आहे ती.
हा असे आता कसे झालं गट्टूळ तयार,
हा?
म्हणजे मामी जाधववाडीत राहायला तयार झाल्या.
पण बाई आता रानात काय काम करायची?
या आतापासूनच बोंबा बोंब.
अगं मामे, बायका सांगितल्या ती भांगलायला, आता घरी जाऊन आवरायचं आणि परत यायचं रानात भांगलायला.
हा.
वय पण sonya आम्ही बी येऊ होय.
तुम्हासनी काय कामाधंदा येते का?
नाही.
मग चला ढीक टाकाय.
हा मग ते मामीला टाकायची होय.
ए चला पाट पाट.
अभय आली तर बघ.
कसं आहे सपने, शाला म्हणतात जोडीदार. स्वतःचा एक परीस काम धंदा सोडतील घरचा, पण जोडीदारासाठी रानातलं कुठलं बी आपलं घरचं काम पडू दे, लगेच हालतील लुबऱ्यावानी.
वय तर ह्याच्या नादानच आम्ही आता घरच्यांच्या शिव्या खायला लागलोय.
भावा भावायच लागा. चला.
चला.
शिला कशाला बांगलाय बोलवलेस? ही काय बांगालणार आहे गावात सोडून पिक?
sonya चल मोर बघून तू.
आयुष्य तुला बोलली, मी तर ऐकून घेतलं नसतं sonya. हा
तर काटीला काय बोलाय.
धनादादा हळू. आयो
भैया, पडली मामी.
हळू हळू धना दादा तुम्ही बी हळू.
आता ग बाई,
हळू.
दमाने ये की.
I
वय वय पकडायला तर आला नाही.
हळू दादा. हा हळू हळू.
या दगडावर ठेवा, खोपा ठेवा या दगडावर.
वय वय.
या बिगी बिगी कधी पाता लागायच्या.
मामीमुळे लय उशीर झाला sonya. आता येतोय का नाही अर्ध वावर मी एकट्यानेच भांगलला.
पुनमे मामे, दुपारपतूर अर्ध वावर भांगलून झालं पाहिजे. आपापल्या पाता घ्या.
होय होय.
आणि तुम्ही म्हणून इथं काय करताय?
आमासनी काय कामच नाही.
हे माझी हेसनी काय काम धंदा नाही, मला काम धंदा आहे. तुम्ही बांगलाल मग आम्ही ढीक टाकतो.
हम्म.
अहो सपना, पण हे कसं भांगलायचं?
मामी इकडे द्या खुरप, मी दाखवते बांगलून, तुम्ही बघा इथं उभं राहून फक्त.
वय वय चालतंय की.
ते ना हो sonya, आम्ही लेका ढीक टाकणार आणि तू काय करणार?
मी आजचे दिवस तुमच्या रोजंदारीचा मुकादम.
पैलवान, ही काय आता?
मुका डम.
लगा ह्याच्या आराध्यानं वराने एक दिवशी माझ्या काळजाचा ठोका चुकला आणि खचक्यावर जाईन वर मी.
काय का धना दादा, हळू हळू. सोन्या, मामी नुसती बघितच उभी राहिल्या बघ की.
अरे ह्यो टेंबा नुसताच उभा राहायला आणलाय वे.
तिला काय येतंय तवा?
मी काय म्हणते, वावराच्या मध्ये उभं करूया की बुजगावन म्हणून.
बया.
मामी.
चांगलंय चांगलंय मामी, परत एकदा, परत एकदा.
लगा मामी.
ते मांजर ओरडल्यासारखं करते का ते?
कुठनं आवाज येतोय तेच कळेना.
बया सपना, असं असतंय व्हय कुठं?
तू इथं लक्ष दे की.
मला चोरडत्या ते.
मामी.
आव.
तुम्ही ऑब्झर्वेशन करा, ऑब्झर्वेशन कसं बांगाल त्यात बघा.
हा.
ऑब्झर्वेशन.
ए पटापटा बांगला.
हा.
म्हणजे आम्हाला ढीग गोळा करून टाकाय बांधाव.
आम्हाला नव, आमासनी.
आमासनी.
तू कोण आहेस?
मुक्कादम.
धना दादा. सोन्या, लगा कधी व्याज रे यांचं?
लगा जांभे द्यायला आलाय स्वेरा म्या लगा. ते ढीग साठले ते जावा, ढीग टाका तेवढं बांधा खाली जावा.
हो मुकादम.
गोड.
I I ऐक.
तुम्ही बी उठा की पाहिलं.
जातोय ना.
जरा पटापटा हात चालवा की. आणि मामी, तुमचं इथलं ऑब्झर्वेशन झालं असलं का नाही तर पुढे चला, चला पुढं. तुम्हाला काम करू देणार.
मामी, डिगा उभा राहिला व्हय, बाजूला व्हा की.
धना दादा हलू. धना दादा, आपण जेवण कुठं आणले?
होईल का?
आता.
मग कशाला बोंबलत आलाय?
ए एक काम करूया, ह्यांच्या वावराला ढीग यासनीच टाकू दे. तुम्ही मगाशी बांधाखाली जे ढीग टाकलेत का नाही ते बी आणून वावरात टाका. चला.
ए नाही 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 नाही, दोन भाकऱ्या आणल्या ती वाटून वाटून खाऊ.
चला चला.
हा,
हा, आता कशी वळणावर आली. धना दादा, तुला किस्ती? अच्छा.
दोन भाकऱ्या आणले ती एक तू खा आणि आम्ही खातो रताळ का गावात खाऊ गुरावानी.
ए सोने, अर्धी भाकर तुम्ही अर्धी खावा, अर्धी रम्या खायली, एक मी खातो.
हा माझा भाऊ.
ए दे बाया, नाही तर ह्यो आपल्याला खाईल.
हा दे.
हा.
बया.
ए इकडे दे. आ.
हे अरे बोट खाशील की बाबा.
अरे sonya, बोटाचं काय घेऊन बसलाय तो अक्का तुला खाईल.
लगीन व्हायचंय बाबा माझा.
आम्ही दोघं दोस्त भजी खाऊ मस्त, पण आता चटणी भाकरी खाऊ.
sonya
हम्म. धना.
मला कळत नाही सांगतो.
अरे बाबा. आ.
परत बोलव की ढीक टाकाय मग सांगतो.
हम्म.
मामी
चला लगा धना दादा, चला आता.
ठीक आहे.
पैलवानानं वाईट वावर सोडवलं.
पैलवान काय हो?
याला काय एवढी एवढीची भाकर दिली आणि मग एवढं काम सांगते.
धना दादा.
हे बघ, ह्यो सोन्या तुडवतोय, हे बघ.
sonya सांगीन मग.
आपलं वावर आहे का नाही?
हा.
काय नखऱ्याचा आहे बाई sonya.
अय मामे, तू काम कर गप.
नाही बाबा.
मामे हे धर, आधी आम्ही हातपाय धुवून घेतो, मग तू धु.
मी जाते की आधी.
नको बाया, आम्ही 2 मिनिटात आवरू, तुला लई वेळ लागल.
होय चालतंय चालतंय.
हे घ्या मामी.
चल.
जा मोर, म्हणजे कर सगळं खडू पाणी, म्हणजे मी धुते खडू पाण्याने हातपाय.
बया संपले, जरा भावनानं बोल की. ये बाया, ही कर तूच खडूळ पाणी, मी जाते खाली.
झालं का?
चल बया.
चल दे. मामे तू घे दोन हातपाय, तवर आम्ही मोर जातो हळूहळू.
होय होय.
sonya मामीला घेऊन ये.
जातो बिनधास्त.
रम्या, हा मामीला भिजवूया गमच्या करूया, चल.
मामी.
बया.
मामी.
अरे sonya, अरे रम्या,
मामी भिजली, मामी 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 भिजली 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 मामी.
म्हणूनच मी येत नसते गावाकडं.
sonya, लगा मामी रुसले की.
जाऊ दे, पुढचं पुढे बघू, हातपाय धुवून घ्या. Sorry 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 sorry, चुकून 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 झालं, चुकून.
बुचकळून काढीन
चला चला.
आली.
तुम्हाला तर मजा झालं या.
तुमच्या गावकऱ्यांना बी माझं झालंय वय. मला कसल्या सोन्याने भिजवलंय.
मामे कसं भिजवलंय, आता कसं वाटतंय?
गार वाटतंय.
आता कसं वाटतंय?
गार वाटतंय.
sonya, तुम्हाला अकलीचा भाग आहे का र?
काय झालं?
अशी मोठ्याची चेष्टा करता वय? अरे ती आता परत कशी बशी वाडीत राहायला तयार झाल्या. तू नक्की मॅटर सोडवतोय का वाढवतोय?
सपने, आम्ही नुसती चेष्टा केली, आम्हाला काय माहिती मामी सिरियस गेलं म्हणून. जाऊ दे, सॉरी, चुकलं बरं का आमचं. मामी माफ करा. चला रे.
सपना, तुम्ही आहे तर मला लय आधार वाटतोय बघा. आता मी नाही का घरची रानातली समधी कामं शिकल आणि माझ्या सासूचं मन जिंकल. हा, तवर मी जाणार नाही इथून.
चालतंय, चल.
पण मला लय बरं वाटतंय तुम्ही असल्यावर.
नमस्कार महाराष्ट्र. पाहुणी राहिली हक्कानं घरी
आणि वाडीतली माणसं तिचा नियमानं
पाहुणचार करी.
पाहुणचार करी.
तर मंडळी, एखादा पाहुणा आपल्या घरी 4 दिवस, 6 महिने, वर्षभर राहू द्या, पण आपल्याला त्या पाहुण्याचं वजन नाही झालं पाहिजे. पण
त्या पाहुण्यानं आपलं हक्काचं घर समजून कष्ट करून सुखानं खाल्लं पाहिजे.
तर मंडळी, तुम्हाला आजचा आपला एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.
आणि आपल्या Gavwadiproduction या youtube चॅनलला सबस्क्राईब करा,
Like करा,
शेअर करा
आणि कमेंट देखील करा.
आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आणि बघत रहा.
तुमचं, आमचं आणि आपल्या सगळ्यांचं गावठी मॅटर रिटर्न्स.
आमचं आणि आपल्या सगळ्यांचं.